करता येत नाही हो. आता एक्क्याण्णव पाचशे एम आर पी झाले, त्यात वीस टक्के गेलं. समथिंग किती सांगितलं तुम्हाला?
स
त्र्याहत्तर दोनशे काय? त्र्याहत्तर दोनशे काय तर झाले, त्र्याहत्तर आहे. ठीक आहे, त्र्याहत्तर रुपये सांगितले आपण. काय म्हणजे काय एवढं काय विषय नाही यामध्ये.
हॅलो.
नाही, भाडं वेगळा. कुठे नेणार आहे ती साहेब?
डायनिंग बघायला येते.
बेडक्याला नाही होणार हो. मी काय तर प्रयत्न केला असतो, लोकल असला तर प्रयत्न केला असतो, तर लांब आहे ते मला जरा रांगावर पडणार माहिती नाही होणार हो. बेडक्याला किती किलोमीटर आहेत ना साहेब ते बेडक्या?
पंचवीस.
चोवीस चोवीस दोन पन्नास म्हणजे वीस आहे काय?
चोवीस दुनी पन्नास, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, हजार रुपये.
धरके जरा इकडे इकडे दोन किलोमीटर.
हां, हजार रुपये.
अं? हजार बाराशे रुपये धरून चला की साहेब,
हजार रे.
हजार रुपये धरून चला.
आणि का बाराशे.
हां चालतं.
बेटर पैसे मार
हां, आणि कसं असतं साहेब माहिती आहे काय, ते गाडीवाला आपल्या इथं सगळं माहिती वगैरे तुम्हाला ठेवून वगैरे तिथं व्यवस्थित लावून देता येते.
खलास. घरी ठेवणं.
आता तुम्ही आपण लाख रुपयाचा डायनिंग घेणार म्हटल्यावर ते सगळं व्यवस्थित करायला लागते ना त्याला.
बरोबर.
असं आहे. हां, गाड्या तुमचा काय उपयोग नाही तो, काय उपयोग नाही ते काय मग ते डॅमेज झाले की नाही ते अवघड होते.
हं. अवघड होते, लाख रुपये पाण्यात गेले.
कसं होतं माहिती आहे मग त्या कसं असतं गिऱ्हाईकाने दोन तीनशे रुपये बघते हो भाड्यासाठी, मग ते काय हां असं आहे, दुसरं काय नाही.
पण आमचा माणूस घरात येऊन सगळं ठेवून व्यवस्थित सगळा सेटअप करून जाणार.
हां, किती बरोबर धरू? पंच्याहत्तर धरतो. काय बरोबर धरले? पंच्याहत्तर द्या. <laughs> शहात्तर धरू.
काय हसते का भ्या घालते कोणाशी?
अहो त्र्याहत्तर घ्यालोय मी, शहात्तर घ्यायला नाही मी त्यांच्याकडनं.
गिऱ्हाईक राहिले एकीकडं, हे राहिलं एकीकडं.
अहो तुमच्याकडनं मी त्र्याहत्तर घ्यालोय, मी शहात्तर घेईना. मी त्र्याहत्तर द्या म्हणून सांगायला तुम्ही. मी त्र्याहत्तर हजार घ्यालो, शहात्तर नाही घ्यालो.
काय काय बोलला, काय काय केला, काय ते देवच जाणे.
हां नाही नाही होत नाही, होत नाही.
आणि एक डिसेंबरपासून
नको नको, राऊंड फिगर होत नाही ते.
म्हणजे असं प्रत्येकाला येऊन बसायचं.
बोंबला की.
नाही नाही.
<laughs> ए, तिने काय म्हणाल्यात बघ सर्जा, छातीत दुखायला चालू झाले म्हणा.
अहो तिने सत्तर हजार म्हणाल्यात, सत्तर हजार म्हणाल्यात तिने. मग एक सिंगल चेअर काढून घ्यायला पाहिजे यातली मला. मग आता सत्तर हजार मागायला तिने आले. नाही करता येत नाही, नाही प्लीज करता येत नाही हो.
दोन हजार अठराचा विषय काढल्यानंतर माझं चक्कीत जाळ झाला.
रेट दोन ठिकाणी बघून सांगा म्हणा.
अहो मी काय सांगाले तिने नाही नाही
आणि माझं आणि विषय बाबा ठीक आहे, दोन वर्षाची गोष्ट वेगळी, दोन हजार अठराचा घेऊन आला
नाही करता येत नाही हो.
वरचा
त्यांच्यासमोर मालक पण आहेत, त्या त्यांच्यासमोर मालक पण आहेत.
काय दोन
वरचा मार्बल फिरतोय म्हणा.
अहो मी काय सांगाले, दोन टक्के एक्स्ट्रा द्यायला काय अडचण नाही.
ठीक आहे. सरांना सांगा पेमेंट करून
मालकाने कस्टमर तिने आहेत, तिने चर्चा करू दे.
आणि एक डिसेंबरपासून बिल टू बिल
मी शेवट कामगार आहे, माझ्या हातात डिसिजन काय नाही आहे.
हां.
मालकाकडे देऊ काय? मालकाकडे द्या.
आता नाहीच होणार मॅडम.
हॅलो
इंद्रजी फिरवून घेते की परत आणि इंट्री घेते की पंच्याण्णव हजार.
हॅलो हॅलो, बोला की,
पण आता तुम्ही जुळवाय गेला का नाही
ओ मॅडम लायटर लावा की.
बोला की.
का ते सरांनी दोन लाख दोन हजार करून ओ ऑर्डर काय का
नमस्कार.
ऑर्डर आहे, ऑर्डर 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 आहे की, ऑर्डर ऑर्डर आहे की.
ऑर्डर
गाड्या गेला लगेच जातं काय ते हजार
चला.
त्र्याहत्तरमध्ये डिलिव्हरी पोच.
त्र्याहत्तर दोनशे झाले, एक्क्याण्णव पाचशे झाले. हो मॅडम, आठ हजार पाचशेच आहे ना ते?
दोनशे राहू दे की, चालते.
आठ हजार पाचशे गुणिले सहा एकावन्न रुपये झालं. टेबलचा रेट किती? चाळीस पाचशे, एक्क्याण्णव पाचशे झालं.
त्र्याहत्तर दोनशे झालं.
ते दोनशे सोडा की ते काय दोनशे हे
त्र्याहत्तरमध्ये पोच.
त्र्याहत्तर हां त्र्याहत्तरमध्ये पोच करावली मी.
करताय. हा तेच की हो.
झाले सांगतो गेला ऑर्डर.
चालू का?
त्यामुळे असं मालकांना नुसता हस्तक्षेप केला की गिऱ्हाईक झालं, लक्षात ठेव.
होय बरोबर आहे की,
काय
बरोबर आहे.
एक मिनिटाचा हस्तक्षेप करतोय मी, गिऱ्हाईक करतोय लगेच.
हो शेवट मालकाने विचारायला पाहिजे काय हो रुपये मॅडम. आता तुमच्या हातात आहे ते पोच द्यायला, आम्ही कसं सांगायचं?
अकाउंट
सगळे चुकाचुकी. या दोन हजार पैकी किती आहे चेअरचं? हो मॅडम स्टिकर लावला त्याला,
Sarjerao work in progress
ते नंतर नाही लागणार आहे, लावले म्हणा.
म्हणा
हां म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग तुमचं आहे स्वतःचं?
खलास.
हां
हं?
मला नाही काय समजलं तुम्ही काय म्हणालाय.
लेडीचा फोन आहे.
तुम्ही स्वतः बनवता म्हणजे मॅ तुम्ही स्वतः बनवता, मॅन्युफॅक्चरिंग तुमचं चालेल की साहेब म्हणाले मी. मग मी तेच सांगालो तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे का असं विचारलो. हां बरं बोला पुढं बोला की बोला की. सर तुमचं कुठं आहे क कंपनी म्हणजे कुठं आहे तुमचं मॅन्युफॅक्चरिंग?
काय मॅन्युफॅक्चरिंग करताय?
असं आहे.
मॅन्युफॅक्चरिंगमध्ये कामाला तर तिने कारखान्यात कामाला आहेत तिने.
हां हां बरं बरं बरं. मला आमचं नाही, आम्ही सेल करतो फक्त, आम्ही आम्ही मॅन्युफॅक्चरिंग आपलं नाही आहे स्वतः साहेब.
मग हं, त्यांचं काय काम आहे विचार की पहिला. त्यांना डायरेक्ट नाही म्हणून तू काय सांगायला, पहिला काय काम आहे विचार ना त्यांना.
काय काम होतं का आपल्याकडं, म्हणजे तुमचं काय काम होतं का? बरं
काय म्हणून याला फोन उचलून ठेवलायसा?
हां
कसला दिवाणजी हो?
बरं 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 बरं. नाही तसलं काम नाही आपल्याकडं.
काय विचार, काय काम आहे?
रिपेरी सोप्याचं रिपे करायचं.
रिपेरी करतात तिने.
हां हां तसं नाही, आपण सर कंपनीकडनं करतोय ना आपण कामं.
हं.
नाही देऊ शकत नाही, कंपनी नंबर कसं देऊ शकत?
हम्म.
हां नाही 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 आपण नाही नंबर देऊ शकत, नंबर नाही देऊ शकत हो नाही आपण ना. आणि आम्ही शेवट कामगार आहे शेवट, मालकाचा नंबर असतात आमचे ते कंपनीचे, आमच्याकडे कसं असतील शेवट. आम्ही दिवाणजी कामं,
फोन उचलायचे.
फोन उचलायचं सांगायचं काय काम आहे साहेब बोला, काय कॉन्टॅक्ट, तेवढंच काम आहे आमचं. काय कंपनी नंबर वगैरे असतात ना कंपनीचे, सगळे मालकांच्याकडे असतात, आपण काय नसतं आपलं. हां हां ठीक आहे, ओके thank you.
मला वाटलं तुम्ही आता पिक्चर स्टार करता का काय तीन तासाचा.
हां नाही हे पहिलं माहिती घेतला माडणं, कंपनी नंबर मागतो यो.
हुशार आहे.
हुशार आहे.
मग तू काय होणार?
आ, तू विचारायस काय काम आहे विचार म्हणून, मी ओळखलो ना त्याच्या अगोदर.
मग त्याच्या अगोदर तू ओळखला? ओ my God, ते बोलायच्या अगोदर सारख्या ओळखला आता.
हा मग <laughs> ते म्हणजे माझ्यापाशी तुमच्यापाशी काय काम आहे काय? माझ्यापाशी आपल्यापाशी काय काम आहे विचारायला ते सोप्याचं
मग सांगाय नाही काम आपल्याकडे ढीग आहे म्हणून.
काय काम, सोप्याचं काय काम आहे? आपण कामगार नाही ते सोफा बनवतोय तो.
आता का कामगार पाहिजे आपल्याला, दोन कामगार पाहिजे.
कामगार कशाला पाहिजे त्याला?
मग इथून बनव म्हणा.
हा हो, आणि आणि मॅन्युफॅक्चर करतो, चालू चालू करतोस.
हे नाही बाबा, मी काय मॅन्युफॅक्चरिंग एवढं काय नाही जमत नाही आपल्याला काय.
<laughs>
हाय मर्दा, हाय मर्दा, तू एकटा सण होईनास मला.
काय त्यांचं काय झालं, डिसिजन काय झालं त्यांचं? होय, आणि यायला काढून पण टाकणार मला, हे पण सविस्तर तुकडं झालं
का काढून कसं चालेल तुला?
काय पिकी आहे, बरोबर आहे की नाही?
ठेवायला पाहिजे की,
उई, ते पण जाऊया आता काय करायला.
ठेवायला पाहिजे की कोण तर घरातलं नको.
आता माणसाला डोसक्याच्या वर
मी काढलो सर्जाला घेणार कोण?
हा बघा, देवानं पोट दिले, दोन हात दिल्यात, दोन पाय दिल्यात, दोन कान दिल्यात, काम करायला माणूस मग काम करायला दिले, मग आता काम चालू आहे ना माझं.
हां, दोन हात दिल्यात, दोन पाय दिल्यात, काम करायला दिल्यात रे. फुदरीच्या काम करायला दिल्यात, बसायला नव. काय काम करायला तू सकाळपासून मला सांग.
आई काय सांगतो
काय झालं ते गिरायकाचं? तिथं बसले गिरायक, तू इथं बसलाय, सांग बघू.
चर्चा चालू आहे. विचारलं मॅडम काय विचारलं आता तुम्हाला, काय म्हणलो, त्यांची चर्चा चालू आहे, डिसिजन चालू आहे त्यांचं.
लक्ष दे रे सर्जा दुकानात.
आता त्यांनी त्र्याहत्तर हजार माल गेल्यात, डिसिजन घेणार की तो आता दहा रुपयाचे, तू दहा रुपयाचे त्याने हां हां गिरायक सांगितलं असं आम्ही चर्चा करवले.
मग आपण तिथं जायचं असते रे, आपण तिथं जाऊन त्यांच्याबरोबर बोलायचं.
गिरायक काय म्हणते, आम्ही चर्चा करवले, थांबा दहा मिनिटं.
असं नसते, आपण चर्चेत सहभागी व्हायचं, त्यांना जरा गुलूगुलू बोलायचं.
हां नाही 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 होय होय हो, त्यांनी कन्नडमध्ये बोला, काय ढेकळ करणार आहे का आम्हाला?
मग तू कर्नाटकची सासरवाडी आहे तुझी,
बाट काय
त्याला पोरगी दिली नाही म्हणून तिकडची करून आणलायस. चला सर्जेराव, आम्ही जातो.
का
काय सर बसतो कुठं जाऊन कोपऱ्यात.
ते ना तू परवा ह्याच्यात तू स्टेटस ठेवलंस की ह्याला गेलतस की तू
आता उद्या धिंगाणाला संध्याकाळी आहे बघ.
धिंगाणा, तेच आज आहे का उद्या?
आज आहे, आज आहे.
सहा हजार कॅश देतोस काय? पाच हजार आहेत काय? थांब आता गिऱ्हाईक कुठला तर काय नाही रे, थांब. पाच रुपये गुगल पे कुणाचं घ्यायचं तुम्ही मला का तू कॅश मला देणार? बरं बरं बघतो थांब.
कोण आहे?
राहुल नाही, पाच रुपये कुणाचं गुगल पे घेणार असेल तर घ्या, मला माझा नंबर द्या, मी तुला कॅश देतो मला दुकानला.
बर,
कोणाच नाही म्हणाले आता, अजून तर काय नाही आहे कुणाच. ते ना यांचं काय सगळं चुकले म्हणाला त्याने,
डोक्यात केसात कोंडा आहे का कोंड्यात केस आहे?
एवढाच आहे कोंडा.
पिंके याने चुकलेच म्हणाला सगळं काय अकाउंटिंग. काय म्हणलं तिने, पेमेंट कोणाला दिला म्हणतात, काय म्हणाले बाबा, काय बडबड पेमेंट कोणाला
सर्जा तू अकाउंट सांभाळ की व्यवस्थित.
ना बा, काय झाले पुरे ते
डेबिट वॉज
सर्जेराव काय करा माहिती काय, मॅडमला एमडी करा.
ना बा, ते ना हे झाले पुरे कुठं डोसक्याला वर आहे सगळं सांभाळ, हे सगळ्यांच्या शिवा कोण का नाही माझ्या डोसक्यात झालं तर पिके काय सांगू तुला.
बघ सर्जा, ए सोपं सांगतो तुला, क्रेडिट वॉज कम्स इन आणि डेबिट वॉज गोज आउट. बरोबर आहे ना का?
क्रेडिट जोर
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
Credit was comes in
credit credit आट केस कम
जिजिस कॉन सिटी स्कॅन नव.
Credit was comes in. Credit
Credit
credit no credit was वांज नाही, वा वा वांजोट आहे कोण?
credit once
वांज कुठलं काय काढलं? Credit was हा वॉज हा कम्स पुढचं नाही, comes in debit was double D D no debit was हा वॉज झ नाही ज हा was W A S was वा नाही वाज व was goes goes out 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 out.
credit was was sale comes in debit was debit debit watch was was ज was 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 वाजवणं वाज goes म्हणजे जा out goes out
Credit was comes in,
credit out game Singh
debit was goes out.
Debit out goes.
पूर्ण मन बघू, हसू नको, हसणार का?
नाव मला येत नाही बाबा.
हा बघ, पाठ कर. क्रेडिट ए बरोबर आहे ना? वा क्रेडिट म्हणजे कम्स आले ना वा,
हा
आणि डेबिट म्हणजे गेलं ना.
हा घे.
हा मग म्हणजेच क्रेडिट वॉज कम्स इन आणि डेबिट वॉज गोज आउट ना. नॉन सेन्स. हां सर्जा, credit was comes in, cre debit was goes out,
Credit out game Singh debit debit out येऊ जाऊ
debit was goes out, ये जाऊ गोज आउट.
Goes out.
आता म्हण, क्रेडिट आलं, डेबिट गेलं.
क्रेडिट आलं, डेबिट गेलं.
इंग्लिशमध्ये कसं म्हणायचं? Credit was comes in, debit was goes out.
नाही मला येत नाही बाबा ते.
शिकणार कधी मग?
नाव बा
हे बघ, क्रेडिट म्हणजे आलं, क्रेडिट वॉज म्हणजे भूतकाळ, कम्स इन क्रेडिट म्हणजे आलं, डेबिट म्हणजे गेलं
ते मला रिटर्न ते कुठल्या नावानं आलं?
डेबिट म्हणजे गेलं, आलं.
आणि क्रेडिट म्हणजे आलं. मग क्रेडिट म्हणजे आलं, डेबिट म्हणजे गेलं. इंग्लिशमध्ये कसं?
तुम्ही का म्हणून same to same
Credit was comes in, debit was goes out.
Debit out comes in, debit out go join.
तुम्ही ते रिटर्न घ्या की.
Credit was comes in,
Credit out join in,
credit was comes in,
credit out come in,
debit was goes out.
debit out जाऊ.
हां.
नाही माझा तुमच्या अपुरी जागा आहे, हे बसणार नाही म्हणताय तुम्ही?
नाही नाही, हे बसणार नाही. हे मला वाटतं चौदा पंधरा फूट असेल हा.
नाही, असं साडे तेरा तेरा फूट मॅडम असला हवा की ते तेरा फूट आहे देऊ, चौदा फूट कुठं आहे, पंधरा फूट कुठं आहे देऊ, साडे तेरा का तेरा फूट आहे असा दोन
मग किती आहे? बारा फुटाला जास्त आहे. आमचा हॉल एक सरासरी बारा फूट अंदाज आहे आमचा, बघायला पाहिजे.
तुम्ही माप घ्या पहिला परफेक्ट, तुमचं माप पहिला परफेक्ट लागते.
हा, ते तेच की परफेक्ट लागते.
म्हणजे आपलं माप, आमचं माप घ्या आणि तुमचं माप घ्या, काय अडचण नाही.
हां हां
तुम्हाला हे बसला तर हे ठीक, नाही बसला तर त्यात आपण आपण ऑर्डर करून मागवू शकतो त्या मॉडेलमध्ये.
हां. नाही, हे फक्त या खुर्ची आहे का, दोन नंबरची खुर्ची आहे का नाही, ती काढून बसेल.
हां हां मग सिंगल चेअर काय करा, सिंगल चेअर मग बाजूला ठेवायची, थोडंसं कमी होते.
ते हा तेवढी.
मग एकवीस इंच कमी झालं, एकवीस इंच म्हणजे ते वीस एकवीस इंच कमी झालं त्यात.
हां, पावणे दोन फूट कमी झालं.
हां मग त्यात तेरा फुटामध्ये एक तेवढं गेलं, मग बारा फूट तुमचं बरोबर होते बघा. एक सिंगल चेअर काढला तर बारा फूट होईल बरोबर.
हम्म.
त्र्याहत्तर हजार.
मग तुम्ही सिंगल चेअर कॅन्सल पण करू शकताय.
हं.
बारा फूट परफेक्ट पाहिजे म्हणला तर हे मॉडेल घेतला तर एक सिंगल चेअर कॅन्सल पण करू शकताय.
हं. ओके.
मग तुमचे बारा
बरं, हा सिंगल चेअर कॅन्सल करून किती होते प्राईस बघा बरं.
एक सिंगल चेअरचं फक्त किती? अं,